नमस्कार, मी राजेंद्र घरत, उपसंपादक, दैनिक आपलं Nave Shahar. दर्शको, आपलं नवे शहरच्या माध्यमातून आमच्या या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवर आपण गेली 3 वर्षांहून अधिक काळ विविध कलावंत, उद्योजक, राजकारणी, खेळाडू, निर्माते, दिग्दर्शक यांना पाहत आलेले आहेत. याच शृंखलेत आज आमच्याकडे आहेत श्री Pranav Raorane.
नमस्कार.
Pranav Raorane बद्दल काय वेगळं सांगायला नको, सर्व महाराष्ट्र त्यांना ओळखतो. विशेष करून हास्यसम्राटचे ते विजेते आहेत. फू बाई फू मध्ये त्यांनी चांगला सहभाग घेऊन आपली कारकीर्द गाजवली. त्याखेरीज विविध चित्रपट, मराठी नाटकं, मालिका, वेब सिरीज यातूनही ते आपणा सर्वांना परिचित आहेत. महाराष्ट्र राज्य नाट्य स्पर्धेचे विविध पारितोषिक वितरण सोहळे त्याचं अँकरिंग त्यांनी केलेलं आहे. अनेक वेगवेगळ्या कार्यक्रमांचंही त्यांनी अँकरिंग केले. काही स्किट्स लिहिल्यात, काही संहिता लिहिल्यात, काही स्टोरी कथानकं त्यांनी लिहिलीत. अशा अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेल्या प्रणवजींचं मी आपल्या या मुलाखतीच्या सत्रात हार्दिक स्वागत करतो.
अरे धन्यवाद, धन्यवाद. आणि मला इथे बोलवलं त्याबद्दल आपलं Nave Shahar उपसंपादक राजेंद्र सरांचे मी मनापासून आभार मानतो आणि या दैनिकाचे सुद्धा आभार मानतो. गेली 31 वर्ष हे दैनिक सुरू आहे. सो मला असं वाटतं की ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे की ते 31 वर्ष आम्हाला खऱ्या बातम्या पोहोचवतात आमच्यापर्यंत. सो त्यांचे सुद्धा मनापासून आभार.
आपलं जन्मस्थळ कोणतं, आपलं शिक्षण कुठे झालं आणि अभिनयाची वाट कुठे सापडली?
सगळं एकाच ठिकाणी, लालबाग परळ.
एका पाठोपाठ एक. हा. <laughs>
<laughs> माझा जन्म वाडी हॉस्पिटल परेलला.
हा.
मी लहानाचा मोठा बऱ्यापैकी तिकडेच झालो, परळमध्ये झालो. आणि नंतर काळा चौकी जिथे मी राहायचो, माझे आई बाबा राहायचे, मी आजी आजोबांकडे राहायचो.
हम्म.
आणि त्याच बिल्डिंगमध्ये मी राहत असताना आम्ही बिल्डिंगमध्येच एक नाटक करायचो, दरवर्षी एकच नाटक करायचो आणि त्याचा एकच प्रयोग करायचो. तर तिकडे खऱ्या अर्थानं माझ्या अभिनयाची सुरुवात झाली.
हम्म.
आणि माझं शिक्षण तिकडेच, म्हणजे मी राजा शिवाजी विद्यालय किंग जॉर्जचा विद्यार्थी आणि नंतर मी ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग केलं, ते सुद्धा तिकडेच.
हो हो. मग अभिनयाकडे वळावं, अभिनय हे आपलं कार्यक्षेत्र निवडावं, तो काय प्रसंग होता? असं म्हणजे त्याला ब्रेक म्हणतात ना, किंवा आपलं पाऊल पडलं रंगमंचावर, असं काय प्रकार होता?
हा, ते तिकडेच ऑफकोर्स काळा चौकीच होतं, अभ्युदयनगरमध्ये जिथे मी राहायचो 29 नंबरमध्ये.
हम्म. हम्म.
तर ती जी बिल्डिंग होती तिथे वर्षात एकच नाटक आम्ही करायचो, म्हणजे गंमत म्हणून पूजेला एक काहीतरी हवं सांस्कृतिक म्हणून ते होतं. बाकी तसं काही त्याच्यात काही विशेष व्यावसायिक असं काही नव्हतं.
हम्म.
आणि मी नंतर मी खूप व्यावसायिक नाटकाकडे आलो, खूप नंतर आलो. म्हणजे माझं ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग कम्प्लीट झालं आणि त्याच्यानंतर मग जो एक मधला काळ होता त्या काळात काय करायचं, तर त्यावेळेला डिप्लोमाच्या नंतर मग मी एक वर्कशॉप केलं आणि त्याच्यात मला सर्वोत्कृष्ट अभिनयाचं पारितोषिक मिळालं.
बर.
आणि त्यांनीच सांगितलं की तू आता व्यावसायिक नाटकात आमच्या काम करशील का? मी म्हटलं काय काय असतं, म्हणजे पैसे मिळतात का? म्हणजे हा, पैसे पैसे मिळणार म्हणून. मी म्हटलं चला मग काय बेस्ट आहे. <laughs> आणि मग मी नाटकात त्या काम केलं. त्या नाटकात अगदीच 10 मिनिटांची माझी एंट्री होती. पण आपण यांना पाहिलं का म्हणून नाटक होतं रमेश मोरेंचं.
कुठलं नाटक? हो.
रमेश मोरे त्याचे लेखक आणि दिग्दर्शक होते आणि त्यांचंच वर्कशॉप मी केलं होतं चिंतन नावाचं. आणि मग तिथून माझा प्रवास सुरू झाला. पण मी स्थिरावलो, आपण म्हणतो ना की नाही आता हे आपण व्यवसाय म्हणून करायचं, हे मला असं वाटतं हास्य सम्राटच्या नंतर कन्फर्म झालं.
मी तिकडेच येतोय.
हा.
हास्य सम्राट मध्ये जावंसं वाटणं किंवा नंतरचं ते फू बाई फूचं पर्व, तो कसा सगळा अनुभव होता आणि तिथे कसं शिरकाव झाला आणि कसं ते गाजवता आलं सगळं?
हा. का असतं विनोदी कलाकाराच्या आयुष्यात, म्हणजे पु ल देशपांडे म्हणतात ना की जन्म आणि मृत्यू या दोन्ही टोकांच्या मध्ये पकडून नियतीने तुमची आपल्या सगळ्या फसवणूक जी एकदा लक्षात आली की मग हसवणूक करण्यापलीकडे काहीच राहत नाही.
फसवणूक केलेली आहे. पर्याय राहत.
तर ते तसंच आहे की मला काही हास्य सम्राटला वगैरे जायचं नव्हतं.
बर.
मी नोकरीला होतो, रवींद्र आवटी सर आहेत, त्यांच्या फर्म मध्ये मी नोकरी करत होतो. आणि मला त्यांनी जस्ट एका केक कटिंग सेरेमनी वगैरे असं त्याच्यात त्यांनी पाहिलं होतं की हाच काहीतरी कॉमेडी बिमेडी करतो चांगली म्हणून.
बर.
तर त्यांनी मला सांगितलं होतं तू नाटकात काम करतोस, तू काय करतोस इतकं चांगलं, म्हणजे एकदम खूप लोकांना हसवलं सगळ्यांना, ते खूप हसले वगैरे. त्यांनी विचारलं तू काय करतोस? मी म्हटलं नाही मी नाटकात काम करायचो. कारण म्हटलं करतो असं म्हटल्यानंतर हा नोकरीत लक्ष न घालता तिकडे घालेल म्हणून हे हाकलून देते, <laughs> म्हणून मी त्यांना सांगितलं नाही. आणि गंमत अशी झाली, त्यांनी सांगितलं की नाही तू नाटकात काम करतो करायचंच ना तर तू आता पुन्हा कर. मी म्हटलं नोकरीत राहून कसं करणार? तर ते म्हणाले नाही तुला जेव्हा जायचं असेल तेव्हा तू जाऊ शकतोस.
अरे वा.
आणि माझ्या त्यांनी माझा जो मुख्य हेड असतो, जो माझा बॉस होता, त्यांना आणि आमचे जे HR वगैरे असतात, ऍडमिन वगैरे, त्यांना बोलवून त्यांनी सांगितलं की याला कधीही पाठवायचं म्हणून. आणि मग एकदा हास्य सम्राटची ऑडिशन होती, तर मी स्टँडअप कॉमेडियन नाहीये, मी नट आहे.
बर.
तर काय झालं की मला माझा मित्र आहे विनोद गायकर, तर त्यांनी मला सांगितलं की नाही नाही प्रणय, तू जर आला नाहीस ना तर मी पण ऑडिशन देणार नाही.
<laughs>
आणि मग मला असं झालं की अरे यार हा स्टँडअप करतो आणि मी नाही करत, मग हा अडकेल माझ्यामुळे. म्हणून मग मी त्या दिवशी ऑफिसमध्ये सांगितलं की मला हाफ डे पाहिजे, मला जायचंय, मला ऑडिशन द्यायचंय म्हणून. आणि मी त्याने सांगितलं म्हणून मी ऑडिशनला गेलो. मला फक्त 2 विनोद येत होते जे मी तिकडे जाऊन सांगितले, 2 जोक्स येत होते मला, तेवढेच मी सांगितले. मी म्हटलं मला एक बाकीचं काहीच येत नाही. त्यावेळेला महेंद्र कदमांनी, जे त्याचे दिग्दर्शक होते, ते म्हणाले की अजून काहीतरी हवं म्हणून. आणि सचिन मोठे जे आत्ताचे लेखक, खूप मोठे लेखक आहेत हास्य जत्रा आणि या सगळे, तर त्यांनी सांगितलं सरांनी की नाही, तो प्रामाणिकपणे बोलला ना, त्याला एवढंच येतं.
हा, हास्य जत्रा.
मला कळलं त्याला काय येतं ते, मी ठीक आहे बास झालं.
हा,
की त्यांना ना 40 लोक काढायची होती आणि त्यांना त्या ऑडिशन मधनं 21च लोक मिळाली होती.
बर बर,
मग त्यांनी फोन करून विचारलं चॅनलमध्ये, झी मध्ये, तर त्यांनी झी वाल्यांनी सांगितलं की नाही नाही, आपल्याला 40चा फॉर्मॅट तर 40 लागणारच म्हणून. म्हणून ती वरचे जे 19 काढले त्यात मी इन झालो, नाही तर मी सिलेक्टेड नव्हतो.
हो,
हे मला स्वतः महेंद्र कदमांनी सांगितलं, जे आमचे दिग्दर्शक होते हास्य सम्राटचे. आणि मग तिथून मग डी मध्ये ह्याला घेऊया, मग सी मध्ये घेऊया, मग जितू दादांनी सांगितलं बी ग्रुप्स होते तिथे, त्याच्यात घेऊया.
हा बरोबर.
आणि ज्याला घेतलं नव्हतं, ज्या मुलाला सिलेक्ट केलं नव्हतं, तो मुलगा हास्य सम्राट विजेता होता.
<laughs> अभिनंदन.
Thank you.
तुम्हाला व्यावसायिक नाटकांमध्ये नंतर भरपूर जाता आलं, तुम्हाला मराठी चित्रपटांमध्ये खूप काम करता आलं, तुम्हाला वेब सिरीज मध्ये काम करता आलं, हे कसं काय जुळून आलं?
हा हो. गंमत अशी आहे ना की हे सगळं जुळत गेलं, मी काय जुळवून काही आणलं नाही. अगदी एका ओळीत सांगायचं झालं तर मी हास्य सम्राट झालो म्हणून मला वाऱ्यावरची वरात सारखं नाटक मिळालं.
बरोबर.
वाऱ्यावरची वरात सारखं नाटक, वाऱ्यावरची वरात मला गोट्या सावंत हे जे आपले व्यवस्थापक आहेत त्यांच्यामुळे मिळालं.
हा हा,
मी म्हटलं माझ्याकडे वेळ नाहीये. गोट्या काका म्हणाला किती वेळ नाहीये, 3 प्रयोग आहेस. मी म्हटलं मी आहे. मग मी म्हटलं मला रिहर्सलला वेळ नाहीये, कधी नाहीये, ग्रँड रिहर्सल आहे असं इतकं म्हटल्यानंतर मला ते करावं लागलं.
खूप सवलती दिलेल्या
हा, खूप सवलती. मग त्यांची इच्छा होती की मी त्याच्यामध्ये काम करावं. आणि thank you गोट्या काका, मी हे कधी बोललो नाही तुम्हाला, पण thank you so much की तुमच्यामुळे मी पुन्हा एकदा नाटकात आलो. मग मला वाऱ्यावरची वरात मिळालं, लगेच मला वस्त्रहरण मिळालं, सेलिब्रिटी वस्त्रहरण.
सेलिब्रिटी वस्ताद
सेलिब्रिटी वस्त्रहरण मिळालं. तिकडे ही दोन्ही नाटकं संजय जाधव आणि हर्षदा खानविलकर यांनी ते नाटक पाहिलं आणि दोन्ही नाटकं पाहिली माझी. आणि मग त्यांनी मला विचारलं की तू दुनियादारी करशील का? आणि तिकडे पण कर्मधर्म संयोगाने चंदू कणसे होता, चंद्रकांत कणसे, ज्यांनी दगडीचा वगैरे केला तो तरी मिळाली. म्हणजे मी जर वाऱ्यावरची वरात केलं नसतं तर मला वस्त्रहरण मिळालं नसतं, वस्त्रहरण केलं नसतं तर मला दुनियादारी मिळालं नसतं, दुनियादारी जर मी केलं नसतं तर मला वासूची सासू सारखं नाटक मिळालं नसतं, ज्याच्यात मी दिलीप प्रभावळकरांचा रोल केला. आणि ते नाटक जर मी केलं नसतं तर मला आटपाडी नाईट सारखा सिनेमा मिळाला.
सिनेमा.
तर गेमाडपंतीची एक खूप गमतीशीर आठवण आहे, मी फार कमी ठिकाणी सांगितली आहे ती. तर त्याचं असं होतं की मला संतोष कोल्हेंनी फोन केला, मला सांगितलं की एक सिरीज करायची आहे, तू ये आपण वाचूया म्हणून, वाचन करूया तू ऑफिसमध्ये. तर मी गेलो आणि संतोष सरांनी स्टोरी सांगितली आणि त्याच्यात एक बोल्ड सीन होता आणि बायको बाजूलाच.
बर.
तर आपल्याला माझं असं झालं की मी कधीच केला नाहीये किंवा मला तसं काही कधी ऑफर नव्हती. सो त्याच्यामुळे मला असं झालं की ठीक आहे, म्हणजे नको करूया असं. तर संतोष सरांच्या लक्षात आलं की नवरा बायकोच बाजूबाजूला आणि मी हे सांगितलंय. तर संतोष सर म्हणाले तुम्ही 5 मिनिटं विचार करा, मी तोपर्यंत माझं एक काम करून देतो. आणि मग मी गेलो, संतोष सर गेले आणि संतोष सरांनी मग मला थोड्या वेळाने विचारलं. त्यावेळेला बायकोनेच माझ्या सांगितलं की नाही नाही, हे तुझं काम आहे, सो हे काही आपण काही वेगळं काहीतरी जाऊन करत नाही आहोत, एक चांगल्या चॅनलची सिरीज आहे आणि ही जी कथा सांगितली त्या कथेची गरज आहे, सो त्याच्यामुळे हे तुला करायला काहीच अडचण नाही. आणि तिथे मी पहिली माझी सिरीज मला अशा पद्धतीने मिळाली जिथे मला प्रमुख भूमिकेत काम करता आलं.
तुम्ही अँकरिंग पण केलंय, स्किटसाठी काम केलंय, काहींच्या संहिताही लिहिल्या आणि मला वाटतं राज्य नाट्य स्पर्धेचं अँकरिंगच्या वेळी तुम्ही तिथे थांबलात.
हा हा अँकरिंग पण केलं. हो,
कसा सगळा अनुभव कसा असतो सगळा?
प्रत्येक अँकरचा एक वेगळा करण्याचं काम करण्याची एक पद्धत असते.
बरोबर,
आणि माझी पद्धत हीच आहे की मी जसं जनरल आत्ता आपण गप्पा मारतोय तशाच पद्धतीनं मी ते अँकरिंग, हा मला ते खूप लिखित वगैरे करता येत नाही.
सहजपणे, सहज,
म्हणजे मी अनेक मोठ्या अँकर्स बरोबर काम करतो, तर ते लोक टॅब बीब वरती लिहून घेऊन येतात आणि मला असं होतं की अरे यार मी काहीच नाही आणलंय. मग माझ्या त्याच्यातलं पण मग नंतर नंतर असं होतं की ते त्यांचा टॅब ठेवतात आणि मला सांगतात प्रणव तू सांग आपण काय करूया. सो हा, आणि स्किट तर खूपच वेगळी गोष्ट आहे.
स्वाभाविकपणे होते सगळं. एक आणखी प्रश्न येतो मनात की मनोरंजन क्षेत्रात अनेक तरुण तरुणी येत असतात.
हा हम्म
हे क्षेत्र कसं आहे मी तुम्हाला काय नव्याने सांगायची आवश्यकता नाही.
हम्म
ह्याच्यात अर्थकारण आहे, याच्यात मोहाचे क्षण आहे, त्याच्यात लोभाचे क्षण आहे, त्याच्यात फसवणुकीची शक्यता अधिक असणारं हे सगळं क्षेत्र आहे.
हम्म
पदोपदी वेगवेगळ्या प्रकारची माणसं भेटतात.
बरोबर
जे नवीन मुलं मुली या क्षेत्रात करिअर करायला मागतायत, नाव कमवायचंय, पैसा कमवायचा आहे, श्रीमंत व्हायचंय, त्यांना तुम्ही काय सांगायला मागाल?
बरोबर. बघ काय आहे ना, फसवणूक कधी होईल ज्या वेळेला तुम्ही कुठल्या तरी शॉर्टकटचा वापर करा. मी जसं काम मी नाटक, एकांकिका, त्याच्यानंतर सिनेमा आणि मग वेब सिरीज किंवा मालिका वगैरे हे असं ह्या पद्धतीनं आलो ना, जर तुम्ही तेवढा वेळ घेऊन आलात ना तर तुमची फसवणूक होणार नाही. आणि घरची परिस्थिती आणि तुमचं संपूर्ण कुटुंब हे आधी सिक्युअर करून मग तुम्हाला जे काय करायचंय ते तुम्ही या क्षेत्रामध्ये येऊन करू शकता. आणि जे यंगस्टर आहेत त्यांना एक स्पेशल रिक्वेस्ट एवढीच आहे, मला अनेक लोक विचारतात की एकांकिका करा खूप, तुमच्या इंटर कॉलेजिएट लेवलला तुमचा बेस पक्का होईल आणि मग तुम्ही ऑटोमॅटिकली पुढचा प्रवास निश्चिंतपणे करा. पण तुम्ही तेच नाही केलं तर तुम्हाला फसवलं जाईल, तुम्हाला मग ते लोभाचे क्षण, मोहाचे एक सगळं तुम्हाला तिकडे अनुभवता येईल.
हे सगळं केलं, इथपर्यंत आलोय, किती 19-20 वर्ष झाली जवळपास म्हणूया आपण, ते 2003 पासून ना, 20-21 वर्ष झाले.
हो, 3 पासून 20 ते 21 वर्ष.
पुढे काय? प्रत्येक कलावंतांना अस्वस्थ करणारा प्रश्न आहे, पुढे काय, याच्यानंतर मी काय करणार आहे, पुढे काय तुम्हाला विचारलं तर काय सांगाल?
पुढे आत्ताचे करंट प्रोजेक्ट सांगायचे झाले तर आता सध्या मी वस्त्रहरण नाटक करतो आहे. आता एक मी काकुळ नावाची फिल्म आहे जी आता मी शूटला जाईन, चाललोय आता, म्हणजे आता लगेच इमिजिएटली. आणि एक माझी गुगल आई म्हणून फिल्म आहे जी आता येत्या 26 जुलै 2024 रोजी ती रिलीज होते, ती थिएटरमध्ये येणार आहे. सो ती हिरो म्हणून माझी फिल्म आहे. सो प्लीज ती फिल्म बघा. गुगल आई याच्यावर लक्षात येईल की गुगलची काहीतरी रिलेटेड आहे. तर गुगलचे चांगले फायदे सुद्धा आहेत आणि वाईट फायदे सुद्धा आहेत. तर एक लहान मुलगी जिच्या हातात सतत मोबाईल असतो आणि ती कशा पद्धतीनं ह्या सोशल मीडियाचा वापर करून करते आणि त्याच्यामुळे कशी ती फॅमिली त्याच्यामध्ये अडकते एका गोष्टीमध्ये, आणि मग तीच लहान मुलगी त्याच टेक्नॉलॉजीचा वापर करून कशा पद्धतीनं त्यांना ती बाहेर काढते संपूर्ण प्रकरणातनं, ही ती सगळी गोष्ट आहे. आणि बाकी जी टेक्निकल टीम आहे, एंटायर टीम, ती संपूर्ण साऊथची आहे. आणि अशी सगळी साऊथची टीम एकत्र येऊन किशन सागर वगैरे.
चित्रपट हिंदी आहे की मराठी आहे?
मराठी सिनेमा.
मराठी सिनेमा.
नेहमी म्हणतो की त्यांना भाषा कळत नाही, पण त्यांना सिनेमाची भाषा इतकी उत्तम कळते, आपल्यापेक्षा उत्तम कळते त्यांना.
तर दर्शक हो, हे आहेत श्री Pranav Raorane. त्यांचा सारा प्रवास तुमच्या समोर आहे. आम्ही तो थोडासा उलगडून घेण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या तोंडून काही माहिती घेतली आणि गुगल आहे सारखेच आणखी चांगले उत्तमोत्तम सिनेमे मराठी प्रेक्षकांना पाहायला मिळावं अशी सदिच्छा व्यक्त करतो.
अरे
धन्यवाद.
धन्यवाद. आणि मला सुद्धा आपलं Nave Shahar या युट्यूब चॅनलवरती तुम्ही खास मुलाखतीसाठी बोलवलं त्याबद्दल मी आपलं Nave Shaharचे मनापासून आभार मानतो.
दर्शक हो, श्री Pranav Raorane यांची ही मुलाखत कशी वाटली ते Nave Shahar YouTube channel आणि Nave Shahar Facebook page यावर असलेल्या मुलाखतीखालील कमेंट बॉक्समध्ये आपलं कमेंट अर्थात अभिप्राय लिहून जरूर कळवा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.